जय शिवराय. शिवसेना उबाठाचे खासदार रोखठोक पत्रकार संजय राऊत यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन प्रसिद्ध कवी जावेद अख्तर, खासदार sharad pawar, खासदार साकेत गोखले यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. हे पुस्तक म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या एकाधिकारशाहीवर केलेला आघात आहे हे निश्चित. सत्तेचा गैरवापर करत राजकीय विरोधकांना कसं गुन्हेगार ठरवलं जातं, त्यांना कशा प्रकारे मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरं जावं लागतं, ही अंधारी बाजू सांगणारं हे पुस्तक आहे. आता बघा, संजय राऊत यांच्यावरती ईडी कारवाई झाली आणि ते तब्बल एकशे तीन दिवस आर्थर रोड येथील कारागृहामध्ये होते. बंदिस्त जीवनाला सामोरं जाताना खऱ्या अर्थाने ना स्वातंत्र्याचं मूल्य लक्षात येतं. बाहेरच्या जगामध्ये काय चाललंय, कोणत्या घडामोडी सुरू आहेत, समाज जीवन सोडाचो पण आपल्या घरची खुशाली सुद्धा कळत नाही. एक एक मिनिट एका वर्षाप्रमाणे वाटायला लागतो. कधीतरी जर एखादा ताजा लज्जतदार चहा मिळतो ना, किंवा त्या चहाच्या बरोबर बिस्किट खायला मिळतं, तेव्हा जीवनातला तो आनंदाचा क्षण होतो. कधी कोणत्या कायद्याचं आर्ग्युमेंट चांगलं होतं त्यामुळे त्याला बेल मिळेल, कधी जामीन मिळाला ना तर मग ती कोर्टाची ऑर्डर काय आहे ते वाचलं जातं, मग कोणत्या आधारावरती जजमेंट आलं त्यावर चर्चा होते. असं करता करता एखाद्या निष्णात वकिलाकडे नसेल एवढं कायद्याचं ज्ञान जेलमधल्या कैद्यांना होतं. तुरुंगातील या वास्तववादी अनुभवावर आधारित हे पुस्तक आहे असं संजय राऊत यांचा दावा आहे. आता बघा, लहानपणापासूनच आपल्याला सांगितलं गेलंय की जगातली सगळी सुख आहेत ना ही स्वर्गामध्ये मिळतात. तेथे अमृत आहे, त्याच्या सेवनाने माणूस चिरतरुण राहतो. सुंदर अप्सरा, रंभा, मेनका आहेत ज्या तुमच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असतात. त्याच्या बरोबर विरुद्ध नरक असतो, ते म्हणजे यातनांचं ठिकाण. एका मोठ्या कढईमध्ये तेल उकळतंय आणि त्याच्यात पापी माणसांना असं तळून काढलं जात आहे, अशा संकल्पना प्रत्येकाची आहे ना स्वर्गाची कल्पना वेगळी असते. खवय्यांना खाण्याचे पदार्थ, फिरणाऱ्याला सुंदर ठिकाणं, नाचणाऱ्याला संगीताचं जग दिसेल. नरक म्हणजे शिक्षा, स्वर्ग म्हणजे बक्षीस, अशी सर्वसामान्य धारणा आहे. राऊतांना कारागृहामध्ये आलेले अनुभव आणि त्याहीपेक्षा त्यांच्यावरती ही वेळ का आली याचंही हे कथन आहे. आता बघा, पुस्तकाची सुरुवात नरेंद्र मोदी यांचा देशपातळीवरच्या नेतृत्वाच्या सुरुवातीने होते. त्यांना जेव्हा भाजपने पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित केलं तेव्हा संजय राऊतांनी सामनामध्ये लेख लिहिला आणि त्याचं शीर्षक होतं बाजीराव मोदी. त्यावेळी ना सलग दहा वर्ष काँग्रेसचं सरकार होतं आणि त्यामुळे साहजिकच प्रसार माध्यमांवरती त्यांचीच पकड होती. शिवसेना हा भाजपचा जुना सहकारी पक्ष होता. त्यावेळी हिंदुत्ववादी म्हणजे आपल्या विचारसरणीचं सरकार येत आहे तर आपण त्याचं स्वागतच करायला हवं होतं. पण सहा महिन्यातच मोदीने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. amit shah दिल्लीत आल्यावरती त्यांनी देशाचं राजकारण भलतीकडेच नेलं असं संजय राऊत जो दावा करतायत त्यानुसार खरोखरीच काही घडलेलं आहे का हे सुद्धा बघूया.
दोन हजार चौदाला जेव्हा एकनाथ खडसे यांनी युती तुटल्याची घोषणा केली, त्यावेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली. amit shahंना निवडणुकीमध्ये त्यांनी चक्क आदिल शाह अशीही उपमा दिली. बाळासाहेब हयातीमध्ये नव्हते. शिवसेनेला एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या विरोधामध्ये लढायचं होतंच, पण त्यात भाजप या आपल्या वर्षानुवर्षाच्या साथीदाराच्या विरोधामध्ये सुद्धा लढायचं होतं. एव्हाना केंद्रामध्ये लोकप्रियतेच्या लाटेवर आरूढ होऊन नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेले होते. त्यांच्याकडे लोकसभेमध्ये पूर्ण बहुमत होतं आणि त्यांनी राज्यातील विधानसभा निवडणुकीतही प्रचार सभा घेतल्या. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिवसेनेने त्रेसष्ट जागा जिंकल्या. महाराष्ट्रात पहिल्यांदाच एकशे बावीस ठिकाणी भाजप विजयी झाला, पण सरकार बनवण्यासाठी लागणारा बहुमताचा आकडा काही त्यांना त्यावेळेला गाठता आला नव्हता. त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसने सरकारला बाहेरून समर्थन देण्याचं जाहीर केलं आणि शिवसेनेची तडजोड करण्याची, ज्याला बार्गेनिंग पॉवर असं म्हणतात ना, ती कमी झाली. शिवसेनेला बरोबर न घेता शपथविधी सोहळा उरकण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झाली, पण राष्ट्रवादीचा पाठिंबा घेतल्याच्यामुळे आणि शिवसेनेला सरकारमध्ये सामील न केल्याची नाराजी महाराष्ट्रामध्ये ठाई ठाई दिसून येत होती. भाजपला पर्याय नव्हता म्हणून नाईलाजांनी त्यांनी शिवसेनेला बरोबर घेतलं. पुढे पाच वर्ष शिवसेनेचे मंत्री खिशामध्ये राजीनामा घेऊन काम करत आहेत असं बऱ्याच वेळा सांगण्यातही येत होतं. पुढे दोन हजार एकोणीसला शिवसेनेने भाजप बरोबर युतीमध्ये निवडणूक लढवली. एकशे पाच जागा भाजपला तर छप्पन्न जागा शिवसेनेला मिळाल्या होत्या. पण उद्धव ठाकरेंनी अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाची मागणी रेटून धरली होती. amit shah ज्या वेळेला मातोश्रीवरती आले त्यावेळेला त्यांनी हे मान्य केलं होतं असं सांगण्यात आलं, पण भाजपने त्याला प्रतिसाद दिला नाही. देवेंद्र फडणवीसांचा एकही फोन उद्धव ठाकरेंनी घेतला नव्हता. फडणवीस दिल्लीमध्ये जाऊन आले, पण त्यांना मोदींची भेट काही मिळाली नाही. त्यांना शिवसेनेच्या बरोबरच सरकार स्थापन करायचं होतं, पण amit shahंना हे मान्य नव्हतं. परिणामी देवेंद्रजींना काहीच करता आलं नाही. फडणवीसांनी आपल्या पहिल्या टर्ममध्ये जबरदस्त काम केलं होतं. समृद्धी हायवे, मेट्रो, मोनो अशा विकास कामांच्यामुळे त्यांना लोकप्रियताही मिळाली होती. amit shahंनी दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे त्यांनी शिवसेनेला दूर सारलं आणि दुसरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून बाजूला केलं. आपल्याला बाजूला करून शिवसेनेने परस्पर विरोधी विचारांचं सरकार बनवलं. याचा प्रचंड राग amit shah यांना असावा. केंद्रातील सत्तेचा राज्यामध्ये गैरवापर होऊ लागला. अमित देशमुख, नवाब मलिक यांना आर्थिक घोटाळ्यामध्ये ईडी कारवाई झाली.
राज्यातलं सरकार अस्थिर करण्याच्या दृष्टीने ईडीच्या रडारवर अनेक दिग्गजांची नावं येऊ लागली. यशवंत जाधव, प्रताप सरनाईक यांच्या चौकशींना सुरुवात झाली आणि शिवसेनेमध्ये गडबड सुरू झाली. कोविड कालावधीमध्ये उद्धव ठाकरे जनसंपर्कामध्ये नव्हते. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्या नसल्यामुळे नगर विकासाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या संपर्कामध्ये बरेच आमदार होते आणि त्यामुळेच amit shah यांच्या मदतीने शिंदे यांनी बंड केलं आणि उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला. किरीट सोमय्या दररोज एका नवीन नेत्यावरती आरोप करायचे, तक्रार करायचे, मग कारवाई व्हायची. हे सगळं नंतर बंद झालं. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद बहाल केल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांना सत्तेतून बाजूला ठेवण्याचा प्रयत्न झाला, पण असं करणं म्हणजे जनतेची नाराजी ओढवून घेण्यासारखं आहे. शेवटच्या क्षणाला amit शहांनी त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचे आदेश दिले. अडीच वर्ष एकनाथ शिंदेना पूर्ण स्वायत्तता देण्यात आली. अगदी शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह सुद्धा त्यांना बहाल करण्यात आलं. पुढे दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जो भाजपचा पराभव झाला त्याचं खापर हे देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच फोडण्यात आलं. amit shah हे केंद्रीय गृहमंत्री होते आणि ते निवडणुकीचं आयोजन करत असतात, त्याची सगळी चौकट आखणी हे त्यांच्याकडेच असते, तरी सुद्धा त्यांनी या पराभवाच्या बाबतीमध्ये कोणतीही जबाबदारी घेतली नाही. राजकारणामध्ये विरोधी भूमिका असणाऱ्यांना कशा प्रकारे मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरं जावं लागतं याचं उघडपणे सांगणारं दस्तावेजीकरण आहे. खासदार संजय राऊत यांनी भाषणामध्ये सांगितलं की जेलमध्ये पेन न्यायला परवानगी नाही, कारण त्याला टोक असते आणि त्यामुळे कुणालाही इजा होऊ शकते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जावेद अख्तर यांनी हाच धागा पकडून सांगितलं की हे सत्य आहे की लेखणी हे शस्त्र आहे आणि त्यात खूप मोठी ताकद आहे. आजचा भाग हा आपण इथेच संपवतोय, पण तुम्हाला काय वाटतं की मोदी आणि फडणवीस यांच्यावरती ओरखडाही न काढता amit shah यांच्यावरती प्रहार करणाऱ्या संजय राऊतांचं पुस्तक शिवसैनिकांना लढण्याचं बळ देईल का? महाविकास आघाडीतील जे नेते ईडीच्या रडारवरती आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक प्रेरणादायी ठरेल का? याच्या हिंदी आणि इंग्रजी आवृत्त्या काढण्याचे आणि त्याचं प्रकाशन दिल्लीत करण्याने देशभर एक विचार घुमत राहील का? तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे तो जरूर शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, हसत राहा. धन्यवाद.